खरं तर असं सांगण्याची काही गरज उद्धवजींना नव्हती. उद्धवजी त्या खरं तर मुख्यमंत्री होते आणि त्यामुळे कोणतरी आरोप करते म्हणून कोणाला तरी फोन करायचा. खरं तर उद्धवजींना जर या गोष्टी संदर्भात काय असेल तर मोदी अमित शहांना केले असते, ह्यांना कुठे केलं असतं. आणि त्यामुळे हे कोणाच्या तरी इशारावर हे बोलतायत आणि आपल्याकडे लक्ष विचलण्याचा प्रयत्न हे करतायत. खरं तर उद्धवजींनी जर अशा भूमिका घेतल्या असत्या गळचेपी तर त्यांना कधीच सत्ता मिळाली असती. आणि त्यामुळे उद्धवजी राणेंनाच काय तर मोदी शहांना सुद्धा कधी शरण गेले नाही, तर राणेंना का जातील. आणि त्यामुळे फक्त आणि फक्त लोकांचं खरं तर राहुल कनाल हे शिवसेनेमध्ये याआधी कुठे होते? शिवसेना जेव्हा फुटली तेव्हा राहुल कनालांचं शिंदेबद्दल, शिंदेच्या शिवसेनेबद्दल काय मत होतं याचा खरं तर विचार केला पाहिजे. आणि ज्या राहुल कनालाचं नाव फक्त आदित्य ठाकरेंमुळेच लोकांना कळालं आणि ते राहुल कनाल ज्यांची खरं तर कुवत नाही, लायकी नाही, ते आदित्य ठाकरेंमुळे खरं तर नावा लोकांना समजू लागले. आणि तेच आज जर आदित्य ठाकरे टीका करत असतील तर हा खरं तर विचार करण्यासारखी गोष्ट आहे की जे का एखादी सत्ता असेल तर सत्तेच्या पाठी कसं लालसा व्हायचं. आणि ह्याचं उत्तम उदाहरण म्हणजे राहुल कनाल आहे. खरं तर कुणाल कामराने जे ब्रॉडकास्ट करतात त्यांनी जी भूमिका मांडली आहे ती लोकांसमोर आहे. परंतु एका कलाकाराने आपल्याबद्दल, आपल्या पक्षाच्या नेत्यांबद्दल जे काही बोललं आणि त्याबद्दल जी प्रतिक्रिया दिलेली आहे ती पूर्णपणे चुकीची आहे. आता न्याय सगळ्यांना एकसारखाच मिळाला पाहिजे. आपण बघितलं असाल शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे, ठाकरे कुटुंबियांवर ज्या पद्धतीने शिंदे गटाचे, भाजपचे लोक बोलतात आणि त्यावेळी मात्र त्यांना प्रोत्साहन दिलं जातं. आणि आता मात्र एखाद्या कलाकाराने आपल्या नेत्याबद्दल व्यंगनात्मक खरी परिस्थिती सांगितली तर त्याच्याबद्दल आक्षेप घेतला जातो, त्याची तोडफोड केली जाते, त्याला Maharashtra त फिरू दिलं जाणार नाही. म्हणून हा खरं तर स्वातंत्र्याच्या व्यक्ती स्वातंत्र्यावर गाडा आहे. आणि Maharashtra खरं तर कुठल्या दिशेने चालू आहे याचा विचार Maharashtra तल्या जनतेने केला पाहिजे. आणि आपल्याला एक न्याय आणि दुसऱ्याला एक न्याय अशी भूमिका असता कामा नये. गृह खात्याने सुद्धा या संदर्भात ठोस भूमिका घेतली पाहिजे.
साहेब, दुसरा एक प्रश्न.